आजची रेसिपी खूपच खास आहे. अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये बनवलेली ही कोरियन डिश आहे चिकनची, जिला खूपच सुंदर अशी चव आहे, माइल्ड आहे. लहान मुलं तर आवडीने खूपच मस्त खातील आणि मोठ्यांनाही खूपच आवडेल. तर अशी ही कोरियन डिश आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय. तर चला पटकन वेळ न दवडता आपण आपल्या किचनमध्ये जाऊया आणि आज जरा वेगळ्या स्टाईलने हे चिकन बनवूया. तर चला सगळ्यात आधी तर बोनलेस चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो, त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं आहे. आपलं बोट आरामात त्या पाण्यामध्ये बुडेल इतपत कोमट पाणी पाहिजे. त्या पाण्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ आणि चार चम्मच भरून व्हिनेगर टाकणार आहोत. व्हिनेगरमुळे चिकन अतिशय सॉफ्ट आणि ज्युसी होतं. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चार चम्मच व्हिनेगरचे घालून झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन चम्मच भरून हनी घातलेला आहे. हनी, व्हिनेगर आणि मीठ यांना व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर जे चिकन आपण स्वच्छ करून घेतलेलं ते चिकन आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला डीप करून घेणार आहोत. आता ह्या चिकनच्या वरती आपण कपडा लावून ह्याला बरोबर अर्धा तास बाजूला ठेवणार आहोत. अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास तरी ह्याला आपण बाजूला ठेवणार आहोत. चला आता आपण पुढची तयारी करूया. इथे पॅनमध्ये मी थोडेसे शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. खरपूस असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्याची साल काढून टाकायची. शेंगदाणे आणि चिकन यांचं कॉम्बिनेशन कोरियन डिशमध्ये खूपच तुम्हाला टेस्टी लागणार आहे. करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. शेंगदाणे आपले मस्त खरपूस भाजतात आहे. व्यवस्थित असे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. बघा हां, तुम्ही साहित्य काय काय लागते ते. आता कांद्याची पात घेतलेली आहे आणि कांदे मी काजो काढून बाजूला टाकलेले आहे आणि फक्त हिरवीगार पात आपल्याला लागणार आहे. तर ती अशी हिरवीगार पात आपण लांबडी लांबडी कापून घेणार आहोत. अतिशय साधी सिंपल डिश आहे आणि तेवढ्याच मोजक्या साहित्यामध्ये होणारी आहे. कोरियन डिश आहे, आपल्या नेहमीचे मसाले अजिबात ह्यामध्ये नाही आहेत. आता अर्धा तास झालेला आहे. आता हे चिकन आपण व्यवस्थित बाजूला काढून घेऊया. आता ह्या चिकनमध्ये एक अंड्याचा फक्त सफेदी घालायची आहे, पिवळा बलक आपल्याला अजिबात घालायचा नाही आहे, तो बाजूला काढून टाकायचा आहे. आता अंड्याची सफेदी पूर्णपणे ह्यामध्ये घालून टाकलेली आहे आणि मी ह्याच्यामध्ये दोन चम्मच भरून मैदा, थोडंसं चवीला मीठ टाकलेलं आहे. आता हे मिश्रण अतिशय व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेऊया. आता ह्या तेलामध्ये आपण जो पातीचा कांदा चिरलेला तो चिरलेला पातीचा कांदा आणि अर्धी वाटी भरून चिली फ्लेक्स घालून ह्यांना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय करून त्याचं तेल आपल्याला गाळून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्सचं लालसर असं तेल मस्तपैकी गाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने हे तेल आपलं तयार झालेलं आहे. आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि जे चिकनचे पीसेस होते ते चिकनचे पीसेस आपण ह्या पॅनमध्ये व्यवस्थित असे फ्राय करून घेणार आहोत. व्यवस्थित असे मस्तपैकी चिकनला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत सगळे पीसेस आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्या डिशला तेलाचं प्रमाण जरा जास्तीचं लागतं, पण काही हरकत नाही. डिश तयार झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर जे पण एक्स्ट्राचं तेल असेल ते तुम्ही बाजूला काढून घेऊ शकता. आता हे फ्राय झालेल्या चिकनमध्ये आपण भाजलेले शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाण्यांच्या साली व्यवस्थित काढल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये एक चम्मच भरून मी तीळ घातलेले आहे, सफेद तीळ, आणि अर्धा चम्मच ब्लॅक पेपर आणि थोडंसं चवीला मीठ घातलेलं आहे. आणि जे तेल आपण कांद्याचं तयार केलेलं ना ते तेल दोन चम्मच भरून घालून घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित हे चिकन फ्राय करायचं आहे. आता वरून थोडीशी कांद्याची पात घालून घेतलेली आहे. व्यवस्थित असं चिकन आपण मस्तपैकी फ्राय करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल ह्या डिशमध्ये तर भरपूर असं तेल आहे, पण काय आहे, ही डिशच तेलामध्ये होते, तर काय करणार ना. आता वरून थोडंसं परत एकदा कांद्याचं तेल आणि चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. मस्तपैकी ह्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. कमीत कमी पाच ते सात आठ मिनटं तरी आपल्याला मीडियम फ्लेमवर हे चिकन व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मग काय, आपली डिश तयार. ही recipe Korean series Bon Appetit Your Majesty या सिरीजमधनं घेतलेली आहे. खूपच टेस्टी आहे. मला जरी शंभर टक्के बनवायला जमली नसेल तरी पण हिची टेस्ट मात्र मला खूप आवडली. तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये ही रेसिपी तयार करून बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल.